डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राज्यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी बोलून दाखवलाय. आमदार जयंत पाटील हे राहुरी मतदारसंघामध्ये शिवस्वराज्य यात्रेसाठी आले होते, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे, मेहबूब शेख, सुनील गव्हाणे, ॲडव्होकेट संदीप वरपे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, नितेश कराळे, माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे, सोनाली तनपुरे, रोहिदास कर्डिले, बाबासाहेब भिटे, रघुनाथ झिने, इलियास शेख, सुनील लवांडे, सीताराम काकडे, नितीन बाफणा, किसनराव जवरे यांची उपस्थिती होती.
कपडा विकत घेता येतो, पायातली चप्पल विकत घेता येते, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात. हे या महाराष्ट्रानं गेल्या अडीच वर्षात पाहिलं. पन्नास खोके आठवतंय ना? पन्नास खोके एकदम ओके ही जेव्हा घोषणा येते तेव्हा प्रत्येक स्वाभिमानी मराठी माणसाच्या काळजावर चरे पडतात. ते चरे अशासाठी पडतात की आम्ही ज्यांना विश्वासानं मतदान केलं होतं, आम्ही ज्यांना एका विचारधारेसाठी मतदान केलं होतं, केवळ पैशाच्या मोहापायी किंवा कुठल्या तरी कारवाईच्या मोहापायी जर माणसं आपली निष्ठा बदलत असतील, नेते आणि लोकप्रतिनिधी आपली भावना बदलत असतील, तर जे भावना बदलतात अशा लोकांना महाराष्ट्राच्या राजकारणात थारा नाही, हे आता महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं पाहिजे. आणि म्हणून तुमचं कौतुक करायचं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्या देशाचं महाराष्ट्राकडे लक्ष लागलं होतं की महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही पन्नास खोक्यात विकली जाणार की महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता ही ईडी, इन्कम टॅक्स आणि सीबीआयच्या कारवायांसमोर गुडघे टेकणार. म्हणून सगळा देश नजरा लावून बसला होता लोकसभा निवडणुकीकडे. आणि या मतदारसंघात तर लढत मोठी अटीतटीची होती, भल्या भल्यांना वाटत होतं प्रचंड साधन संपत्ती, प्रचंड पैसा, प्रचंड संस्था अशा सगळ्या एका बाजूला होत्या आणि सर्वसामान्य जनता दुसऱ्या बाजूला होती. तुम्ही विजय मिळवून दिलात तो निलेशजी लंके साहेबांना, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस.
सर्वसामान्य कुटुंबातला माणूस हा देशाच्या संसदेत जाऊ शकतो हे तुम्ही दाखवून दिलं म्हणून तुमचं अभिनंदन केलं पाहिजे.
पवार साहेबांना नेहमी सांगतो, जी बाजी प्रभूंनी खिंड लढवली ना, ती खिंड आमच्या प्राजक्त दादांनी लढवली. कारण आक्रमक एकूणच होतं ना, आक्रमण एकूणच होतं. आणि मी प्राजक्त दादांच्या पूर्ण कुटुंबाला खरंच जयंत पाटील साहेब खरंच प्रामाणिक काम केलं असतं ना, निस्वार्थी भावनेने ते आमच्या प्राजक्त दादांनी केला. आणि सगळी ताकद लावू ना, सगळं ये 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 सगळं सगळं म्हणजे प्राजक्त दादांनी माझ्यासाठी हात पण जोडले आणि मोकळा हात पण सोडला. म्हणजे खरंच खिंड लढवली बाजीप्रभूसाठी. पण माझ्यासाठी एवढी जर खिंड लढवली ना, तर प्राजक्त दादा तुम्ही सांगता ती जबाबदारी मी तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीत पार पडेल. कारण आम्हाला सुद्धा या जिल्ह्यात नाही राज्यात सर्वाधिक मताने निवडून येणारा आमदार म्हणून कोण असेल तो प्राजक्त दादाचं नाव आलं पाहिजे, अशी भूमिका आम्ही पार पाडणार. आणि प्राजक्त दादांनी पाच वर्षामध्ये खरंच प्रत्येकाला न्याय दिला. ऊर्जा मंत्री म्हणून तुम्ही त्यांच्यावर जबाबदारी दिली, सगळ्यात अवघड खातं दिलं. पण ऊर्जा मंत्रीच्या कालखंडामध्ये प्रत्येक वाडी वस्ती डीपी देण्याचं काम केलं, ट्रान्सफॉर्मर देण्याचं काम केलं असेल ते म्हणजे आमच्या प्राजक्त दादा तनपुरेंनी. आणि अतिशय अवघड काम, तुम्ही जलसंपदा मंत्री असताना सुद्धा या भागातील अनेक प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं काम केलं. या भागातीलच नाही राज्यातील प्रश्न सोडवण्याचं काम केलं, पण नंतर सरकार गेलं.
या पाच वर्षामध्ये पहिले अडीच वर्ष आपण सत्तेमध्ये होतो. मी आदरणीय पवार साहेबांना मनापासून धन्यवाद देईल की या राहुरी मतदारसंघातल्या आमदाराला पहिल्याच टर्ममध्ये आमदार होऊन देखील राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. आदरणीय पवार साहेबांचा आपल्या मतदारसंघाच्या वतीने पुन्हा एकदा आभार मानतो. यायचे जलसंपदा मंत्री यायचे, निवडणुकीच्या दोन महिने अगोदर इरिगेशन खात्याचे मंत्री यायचे, भला ते पोकलेन बिकलेन मशीन जेसीबीनी कामं चालू व्हायचे, पण मंत्री गेले की आठवड्याभरात कामही बंद व्हायचं, पोकलेन गायब, जेसीबी गायब, मजूर गायब, सगळं गायब. ही वस्तुस्थिती आहे का नाही? पण महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी निळवंडे धरणाच्या कालव्याच्या कामाकरता साडेबाराशे कोटी रुपये निधी त्या ठिकाणी दिला. साडेबाराशे कोटी.
त्याच्या आधी मात्र प्रत्येक वर्षी फक्त कुठं पन्नास कोटी सत्तर कोटी कॉन्ट्रॅक्टर काम करायचे नाहीत. त्या बोगद्याचं काम संगमनेर मधून राहुरीमध्ये येणाऱ्या बोगद्याचं काम आम्ही वर्षानुवर्ष बघायचं, अरे बोगदा बघायला चला, बोगदा बघायला चला, निवडणूक आली, अरे काय बोगदा बघायला चला. एक घाव दोन तुकडे केले आणि बोगदा संगमनेर मधनं राहुरीत त्या ठिकाणी पाणी आलेलं आहे. यावेळी ओव्हरफ्लोचं पाणी राहुरी तालुक्यामध्ये निळवंडे धरणाचं आलं तर आमच्या बऱ्याचशा भागामध्ये त्या ठिकाणी जे पाणी तलावामध्ये येऊ शकलं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या मुळे हे शक्य होऊ शकलेले, याच्यामध्ये याला कोणी ना करू शकत नाही.
आठ लाख कोटीपर्यंत आपण कर्जात आहेच. परत सव्वा लाख कोटी रुपयाचं कर्ज मागितलंय. दर आठवड्याला सहा हजार, चार हजार, पाच हजार अशा टप्प्याने महाराष्ट्र सरकारने अर्ज केलेला आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला कर्ज मागणीचा. म्हणजे सत्तेतनं जाण्याची तयारी हे सरकार करतंय. सत्तेतनं गेलो तर पाक तिजोरी मोकळी झाली पाहिजे, सत्तेत आलो तर बघू काय करायचं तर, अशी भावना सत्तारूढ पक्षाची महाराष्ट्राच्या इतिहासात आजपर्यंत मी कधी बघितली नाही. बेयार योजना बंद होती. मी आपणाला महाविकास आघाडीच्या वतीनं वचन देतो की आमचं सरकार येणार आहे आणि सरकार आल्यानंतर आमच्या आया बहिणींच्यासाठी चालू असणाऱ्या योजना अधिक चांगल्या बळकट पद्धतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. महाराष्ट्रातली महागाई कमी करण्याचं काम आमच्याकडून होईल. महाराष्ट्रातला कपास असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, या सगळ्या पिकांना ताकदीनं मदत करण्याची भूमिका आमच्या सरकारची असेल. आणि मगाशी खासदार साहेबांनी सांगितलं त्या दुधाला आधारभूत किमतीमध्ये देण्याचं काम आणि दुधाचा दर कमी झाला तर तात्काळ सरकारच्याकडून मदत होण्याचं काम हे महाराष्ट्रात आमचं महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल. त्यासाठी आम्ही सगळे तुम्हाला जाहीरनाम्याच्या रूपाने देणार आहोत. राहुरीनं मागितलं आणि आम्ही दिलं नाही असं इस्लामपूरकरांनी कधी केलेलं नाही. त्यामुळं दिवसा वीज देण्याची व्यवस्था आम्ही करून दाखवू आणि तीही प्राजक्त दादाच्या नेतृत्वाखालीच आम्ही महाराष्ट्रात दिवसा वीज देण्याची व्यवस्था करून दाखवू.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं काढलेली शिवस्वराज्य यात्रा राहुरीत पोहोचली. या यात्रेच्या माध्यमातून रयतेच्या कल्याणाचा विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवला जातोय. सभेपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं शहरातून मोटारसायकल रॅली काढली गेली. या रॅलीमध्ये शिवस्वराज्य यात्रेतील प्रमुख नेते जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सजवलेल्या जीपमधून जनतेला अभिवादन केलं. तर फटाक्यांची आतिषबाजी करत रॅली सभेच्या ठिकाणी पोहोचल्यावर सभा झाली. यावेळी हजारोंच्या संख्येनं महिला, पुरुष, युवक सहभागी झाले. सुनील अडसुरे यांनी सर्वांचे आभार मानले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.